संघर्षमय नेतृत्व आमदार डॉक्टर रत्नाकरजी गुट्टे साहेब. मानवी जीवन जगत असताना संघर्ष हा प्रत्येक क्षणाक्षणाला माणसाला करावा लागतो. संघर्षाशिवाय जीवनच नाही. कायमस्वरूपी संघर्ष करणारा व्यक्ती यशाला नक्कीच गवसणी घालतच असतो. गंगाखेड विधानसभेचे संघर्षमय नेतृत्व म्हणून आमदार डॉक्टर रत्नाकररावजी गुट्टे महाराष्ट्राच्या राजकारणात अग्रस्थानी असलेले एक नाव आहे. या संघर्षमय नेतृत्वाचा दिनांक बारा ऑगस्ट रोजी जन्मदिवस आहे. त्यांना जन्मदिवसाच्या निमित्ताने गंगाखेड नगर परिषदेचे माजी नगरसेवक तथा गटनेते माननीय सत्यपाल साळवे यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. यानिमित्त त्यांनी आमदार डॉक्टर रत्नाकरजी गुट्टे यांच्या जीवनावर प्रकाश टाकला आहे. आमदार डॉक्टर रत्नाकरजी गुट्टे यांनी लहानपणापासून आपल्या जीवनात कठीण संघर्ष केला आहे. परळी या ठिकाणी औष्णिक विद्युत केंद्रात वेल्डर कामगार म्हणून त्यांनी आपल्या जीवनाची सुरुवात केली. पंधरा ते वीस रुपये रोजंदारीवर काम करून आपल्या संघर्ष जीवनाला त्यांनी सुरुवात केली. नंतरच्या काळामध्ये छोटे छोटे ठेके घेऊन ठेकेदार म्हणून ते उदयास आले. सुनील हायटेक या कंपनीच्या माध्यमातून सबंध भारत देशात औद्योगिक क्षेत्रामध्ये उंच भरारी त्यांनी घेतली. औद्योगिक क्षेत्रात उंच भरारी घेतल्यानंतर त्यांनी राजकीय वाटचालीला सुरुवात केली. लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली राजकारणात त्यांनी प्रवेश करीत आपल्या राजकीय जीवनाला सुरुवात केली. राजकारणाचे छक्के पंजे काहीच माहीत नसताना गंगाखेड विधानसभा लढवण्याचा त्यांना योग आला आणि दोन हजार चौदाची विधानसभा लढवली, परंतु अल्पशा मताने पराभवाचा सामना त्यांना करावा लागला. पराभव होऊन देखीलही आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे खचले नाहीत. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पाच वर्षाच्या कार्यकाळात गल्ली ते दिल्ली, तांडा वस्ती, गंगाखेड विधानसभेची पूर्ण गावे पिंजून काढलीत. जनतेशी संपर्क वाढवला आणि दोन हजार एकोणीसला राष्ट्रीय नेते महादेवजी जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने निवडणूक लढवण्याचा निश्चय केला. विरोधकांनी आमदार रत्नाकर गुट्टे यांना पाडण्याचा परिपूर्ण प्रयत्न केला. विरोध मरा मनात धरून त्यांना जेलमध्येही टाकले. जेलमध्ये असताना त्यांनी निवडणूक लढवली आणि भरघोस मताने आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे विजयी झाले. हा विजय सहज मिळाला नाही, त्यांना यासाठी फार संघर्ष करावा लागला. गंगाखेड विधानसभेचे दुर्भाग्य, सत्तेच्या विरोधात कायम आमदार असणारी गंगाखेड विधानसभा महाविकास आघाडीच्या दीड वर्षानंतर पुन्हा महायुतीकडे सत्ता स्थापनेचा योग आला. याच कार्यकाळात राष्ट्रीय समाज पक्ष महायुतीचा घटक पक्ष असल्याने सत्तेत जागा होण्याचा योग आमदार डॉक्टर रत्नाकरजी गुट्टे यांना मिळाला. या साडेतीन वर्षाच्या कार्यकाळात महाराष्ट्रात कोणत्याही आमदाराने आतापर्यंत इतका निधी आणला नाही, तो निधी आमदार डॉक्टर रत्नाकरजी गुट्टे यांनी खेचून आणला. पूर्वीचे आमदार लाखाने कसाबसा निधी आणायचे, पण आता कोटीने निधी खेचून आणला जात आहे.
महाराष्ट्रात क्रमांक एकला निधी खेचून आणण्यात आमदार रत्नाकर गुट्टे यांचे नाव अग्रस्थानी आहे. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचे नेतृत्व स्वीकारून माननीय सत्यपाल साळवे नगरसेवक झालेत. मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली आहेत. साहेबांमुळे कोणी जिल्हा परिषद सदस्य झाले, कोणी सरपंच झाले, कोणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, उपसभापती झालेत. आमदार रत्नाकर गुट्टे यांनी छोट्यातील छोट्या कार्यकर्त्याला उभारणी देण्याचे काम आपल्या कारकिर्दीमध्ये केले आहे. भविष्यात हे नेतृत्व मंत्रिपदाला गवसणी घालणारं आहे. येणाऱ्या काळामध्ये विधानसभेला आमदार डॉक्टर रत्नाकरजी गुट्टे आमदार तर होणारच आहेत, पण गंगाखेड विधानसभामधून येणाऱ्या काळामध्ये आमदार डॉक्टर रत्नाकरजी गुट्टे हे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून शपथ देखील घेतील हे निश्चित आहे. विकासात्मक दृष्टिकोन ठेवून आगामी येणाऱ्या काळामध्ये गंगाखेड विधानसभा हे आमदार डॉक्टर रत्नाकरजी गुट्टे यांचा विकासात्मक बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणार हे निश्चित. विकासात्मक दृष्टिकोन ठेवून गंगाखेड विधानसभेचा कायापालट नक्कीच झालाय आणि होणार आहे. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे साहेबांचा गंगाखेड विधानसभा अबाधित किल्ला आहे आणि राहणार पण आहे. हीच साहेबांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा. शुभेच्छुक गंगाखेड नगर परिषदेचे माजी नगरसेवक तथा गटनेते नगर परिषद सत्यपाल साळवे, गंगाखेड, जिल्हा परभणी.
Loknayak news.